Hello, good morning, Shri Swami Samarth सर्वांना. एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये स्वागत आहे सर्वांचं. तर आज आहे दहावीचा सेंड ऑफ, म्हणजे त्यांना आम्ही आ- आता निरोप देणार आहोत. आशीर्वाद समारंभ म्हणू शकता, निरोप समारंभ म्हणू शकतात. तर अ, दहावीचे बोर्डाचे पेपर पण जवळ आलेले आहे आणि आज आहे सेंड ऑफचा दिवस. तर हे माझे सर आहे भोर सर. मी ज्या शाळेत शिकलेले त्या शाळेत त्यांना पण आम्ही गेस्ट म्हणून बोलवलेलं होतं. तर खूप छान कार्यक्रम झाला. मुलांना मिसळपाव, दहीवडा, त्यानंतर फरसण दिलेलं. आणि मग मुलांचं ह्या दिवशी तर खूप फोटोशूट करण्याचं काम चालू असतं. आमच्या वेळेस जेव्हा आम्ही दहावीचा सेंड ऑफ होता, एक ग्रुप फोटो सोडला तर आमच्याकडे एकही अशी आठवण नाही आहे, कारण की तेव्हा मोबाईलचं एवढं कोणाकडेच नसायचे मोबाईल, म्हणजे आपल्या घरच्यांकडे सुद्धा इव्हन असा स्मार्टफोन नसायचा. एखादा क्वचित आढळायचा त्याच्याकडे स्मार्टफोन असायचा. पण आजकाल मेमरी खूप जास्त सेव्ह होतात. तर हे आहेत भोर सर, भावसार सर अजून आहे, भोर सर रिटायर झालेले आहे. आमचे प्रिन्सिपल निळे सर आहेत आणि माझे शिक्षक खूप, मी तुम्हाला दाखवेल आम्ही गेट टुगेदरचं पहिला पण व्हिडिओ, त्यानंतर आत्ता पण आम्ही करणार आहोत. तर मुलांचा पेपर होता दुसऱ्या दिवशी, तर त्याचं सुपरविजन पण मी करत होते. तर मुलं खूप छान पेपर लिहित होते. सो आता पुढल्या व्हिडिओमध्ये पुढे मी तुम्हाला आमच्या घरी दुसऱ्या दिवशी काय काय करणार आहे ते पण दाखवणार आहे. त्याचं सामान मी किराणा दुकानात घ्यायला आलेले आहे. तर आमच्या इथलेच आडके आहेत हे, तर त्यांच्या इथे जगदीश भाऊंच्या इथे मी आलेले आहे आणि त्यांच्या इथनं मी घेऊन चाललेले आहे पापड मसाला. त्यानंतर शाळेमध्ये होता व्ही थ्रीचं प्रॅक्टिकल. सो मुलांकडनं मी प्रिपरेशन करून घेत होते की एक्सटर्नल आल्यानंतर काय काय विचारणार आहेत तुम्हाला. तर इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी हा विषय मी शाळेमध्ये शिकवते नववी आणि दहावीच्या मुलांना. तर त्याच्यामध्ये थिअरी नववीला पूर्ण थिअरी असते आणि दहावीला प्रॅक्टिकल असतात. तर शाळेकडे जेवढे इन्स्ट्रुमेंट आहेत त्याचा वापर करून आणि ह्या मुलांनी घरून पण खूप छान छान प्रोजेक्ट करून आणलेले आहेत. सो चला आता
जेना वायरिंगचा उपयोग जीवनामध्ये होतो. एक म्हणजे एक दिवा दोन ठिकाणी चालू कर दोन ठिकाणी चालू करण्यासाठी किंवा बंद करण्यासाठी अशा पद्धतीने.
आणि पण आपण रेड वायर आणि ब्लॅक वायर कधी वापरतो? रेड वायर आणि ग्रीन वायर
विद्युत भार ग्रीन ते खिडकीतला होता ना ग्रीन वायर. विद्युत बेडी सांकेतिक व धोक्याची सूचना देण्यासाठी वापरतात. विद्युत बेडी आपली परिचय अशीच आहे. विद्युत बेडी हॉस्पिटलमध्ये, कार्यालयांमध्ये व Single stroke bell.
तुझ्या बेलचा टाईप कोणता आहे? Single stroke. Single stroke आणि डबल स्ट्रोकमध्ये काय फरक असतो?
सिंगल स्ट्रोक म्हणजे दोन दोन कॉईल असतात डबल सॉलिनॉइडमध्ये आणि सिंगल स्ट्रोकमध्ये एकच कॉईल.
तुमचं हे आहे का? आणि तुला जर विचारलं कनेक्शन कसे केले तर कसं सांगशील? तुम्ही हे प्रॅक्टिकल केलं ना, कनेक्शन कसं केलं? S one to L one, S two to L two कसं केलं?
हा cock S one,
Very good, very good. G one, G two, एल वन, एल
हा आणि तो लॅम्प आणि तो लॅम्प.
ते सगळं पाठ करून घेतले पाच जणांनी सगळं, म्हणजे रचना वगैरे, टाईप वगैरे.
हा. चालू
माझे पण
घाबरायचं नाही, व्यवस्थित सांगायचं त्यांना. हां, आहे का चालू आहे का ते?
इकडून पण चालू होतं, इकडून पण
हां, आर्यन तुमचं दाखवतो इथे करतो का?
हां, धर बरं,
Very good. Ding dong bell वाजतंय व्यवस्थित?
नाही, तुझं
माझा विद्युत इस्त्री हा प्रकल्प आहे, तो मी तुमच्यासमोर मांडत आहे. थोडक्या मोडक्या भाषेत पाहिलं मी तो मांडतो. सर, विद्युत इस्त्री ही विद्युत ऊर्जेचं रूपांतर उष्णता ऊर्जेत करणे या प्रकारे विद्युत इस्त्री कार्य करते. जेव्हा विद्युत प्रवाह हिटिंग एलिमेंटमधून वाहतो त्यावेळेस त्याला कॉईलचा कॉईलचा त्या विद्युत प्रवाहाच्या होण्यास विरोध होतो.
हे आहेत धाकतोडे सर आणि गुलाणी सर एक्सटर्नल म्हणून आलेले. तर त्यांनी खूप छान एक्झाम घेतलेली आणि मुलांनी पण, आमच्या मराठी शाळेतले मुलं आहेत पण मुलांनी पण खूप छान प्रोजेक्ट बनवलेले आणि उत्तरं पण खूप छान छान दिलेली.
Ram Raj creation.
बर, झालं का?
राम आणि राज त्यांच्या दोन मुलांचे नाव आहे त्या युट्यूब चॅनल.
तर हा होता माझ्या शाळेमधला स्टाफ.
राम, अनु,
त्यानंतर आज आमच्या घरी आणलेला आहे मी आनंदीला.
हळूहळू बरं का राम, तुमच्या दाताला हे लागलं बरं का चमचा तुमच्या तोंडात.
तर आनंदी जी आहे ना ती शक्यतो कोणाकडे जात नाही, पण मी मॅडमकडे गेलेले आणि तिला म्हटलं आनंदी चल. ती लगेच घराच्या बाहेर निघाली आणि तिला असं वाटलं चला आपण आता मस्त जाऊया. तर लहान मुलांना पण माणसं कळतात कोण कसं आहे कोण कसं आहे. तर माझ्याकडे माझ्या घरामध्ये नेहमी लहान मुलं खेळायला असतात, नेहमी माझ्याकडे येतात आणि लहान मुलं जर एकदा आमच्या घरी आले ना तर त्यांना परत जाऊच वाटत नाही. आणि ह्या आहेत आमच्या इथल्या सुनीताताई, त्यांची जी तनू आहे ना माझ्याकडे नेहमी खेळायला येते, त्यांची नात. तर यांना मी आज पीठ मळायला बोलवलेलं आहे. मागल्या वेळेस मी स्वतःच पापडांचं पीठ मळलेलं आणि स्वतःच पापड केलेले होते. तर मला व्हिडिओ शूट करायचा होता त्यामुळे. तर मागचा व्हिडिओ पण ज्यांनी बघितलेला नसेल ते जाऊन बघू शकता की किती सुंदर पापड बनवलेले होते मी. तर ह्यावेळेस आत्या बोलल्या की तीन किलोचे पापड आहे तर आपण करून घेऊया आणि बायकांना बोलवूया. तर आम्ही असं मस्तपैकी सगळ्याजणी आता ह्या कोण कोण येणार आहे पापड लाटायला याचं सर्व इंट्रोडक्शन माझं श्रीराज देणार आहे नंतर. आणि तीन किलो उडदाची डाळ आणि अर्धा किलो मुगाची डाळ. मुगाची डाळ शक्यतो जास्त टाकायची नसते कारण की त्याने भुंगा लागतो आणि पापड असे चांगले लागत नाही असं म्हणतात. ओरिजिनल म्हणजे प्युअर <laughs> उडदाचे पापड म्हणतो ना. त्यानंतर रामने सर्व पापड हे रामने वाळत टाकलेले आहे. तर राम एवढं काम का करत आहे त्याचं रिझन पण मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. दुसऱ्या दिवशी आम्हाला कुठे जायचं आहे आणि त्याचा प्लॅन आम्ही आदल्या दिवशी कसा केला ते पण व्हिडिओमध्ये नक्कीच पुढे किंवा पुढच्या ब्लॉगमध्ये येईल. सो व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघत राहा आणि असंच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. तर बघता बघता यूट्यूबची जर्नी ही पाच हजार पाचशे.
आधी आपण नाणीपासून सुरुवात करणार. तर काय झालं, आमची नानी तर लाटा करत आहे. ही आहे आमची दीदी, ही आहे आमच्या शरीरच्या काकू, ही माझी आई आणि मम्मी. या यांचं नाव काय रे? अ, तुपे आजी. अ, यांचं तर काय जे सगळे असे हसत आहे आणि तुम्हाला म्हणजे मी पापड दाखवतो कसे वाळत घातले आहे आमच्या रामनी. तर हा आमचा बुट्ट्या राम. तर नानी हसता हसता काम करत आहे. तर हे आहेत पापड, या लाट्या. हे आहे पापड. अशा आमचे रामभाऊने हे पापड वाळत घातले आहे आणि आपण हे थोडे इकडे सरकून घेऊयात.
तर बघता बघता यूट्यूबची जर्नी आणि यूट्यूबचा माझी फॅमिली पाच हजार पाचशे सबस्क्रायबरपर्यंत पोहोचलेली आहे आणि लवकरच आपल्याला ती टेन के पूर्ण करायची आहे. सो ज्यांनी अजून अजून सबस्क्राईब नसेल केलेलं त्यांनी सबस्क्राईब करा. खूप छान डेली व्लॉग म्हणजे आमच्या इथे ना मला कोणी असं जर भेटलं ना तर ते नेहमी म्हणतात तुझे यूट्यूबचे व्हिडिओ खूप छान छान असतात, पण जे लोक बघतात ना ते बोलतात. तर सर्वांनी माझे व्हिडिओ बघत जा. आणि एका म छोट्याशा गावामधनं <laughs> म्हणजे आमच्या इथे कोणी म सगळेजणं बोलतात की यूट्यूबर म्हणून, तर प्रत्येकाला असं वाटतं की खरंच काहीतरी मोबाईलमध्ये आपण करतो, तर व्हिडिओज ज्या बनवतो आपण मेमरी त्या सर्वांना दिसायला पाहिजे. तर माझं डेली ब्लॉगचं चॅनल आहे, त्यानंतर काही असेल शाळेमधलं, त्यानंतर रेसिपी जर काही असेल तर त्या मी शेअर करत असते. पण एवढ्यात रेसिपी काही बनवायला जमलंच नाही, तर बघेल मी शॉर्ट्सच्या ज्या आहेत ना त्या पण बनवेल. त्यानंतर मी ह्या बायकांना मस्तपैकी असं गार सरबत बनवलेलं, इतकं सुंदर टेस्टी झालेलं होतं. तर ह्या ज्या बायका येतात ना आमच्याकडे पापड लाटायला, तर त्यांना आम्ही काही ना काही देत असतो. तर ऊन खूप जास्त आहे, सकाळी खूप जास्त थंडी असते आणि ऊन असतं, त्यामुळे छान असं सरबत दिलेलं आणि सर्व पापड आमचे करून झालेले होते दोन तासात. त्यानंतर एवढा भांड्यांचा पसारा, पण काही नाही वाटलं. पोळपाट होते, त्यानंतर थोडेसे भांडे होते तर ते घासून घेतलेले अगोदर. आणि त्यानंतर पापड जे सुकायला टाकलेले होते ना खाली, तर बघा एवढे पापड झालेले. दिसताना खूप छोटे दिसतात पण करताना खूप मेहनत असते. पीठ मळण्यापासून एक एक लाटी आपल्याला लाटावी लागते, तेव्हा कुठे पापड तयार होतो आणि तो पापड आपल्याला खायला मिळतो. तर कसे झाले पापड मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर वरचे कपडे काढून आणलेले आणि मग त्या कपड्यांच्या घड्या घालणं चालू होतं. तर दिवसभर संडे होता त्यामुळे काही ना काही काही ना काही काम चालूच होतं. आज सर्व शेड्यूल स्किप करून घरचं काम करूया असं म्हटलं तर एकही म्हणजे एक जर दिवस सुट्टी असेल ना तर खूप सारे कामं होतात, पण जर सुट्टी नसेल आणि थोडं दोन तास जरी कुठे बाहेर जायचं असलं ना तरी पण घरी आल्यानंतर कंटाळा येतो काम करण्याचा. तर मस्त असे पापड झालेले आहे आणि पापड झाल्यानंतर जास्त सुकले ना ते तर वाकडे होतात पापड आणि सगळे तुटतात. त्यामुळे असे थोडेसे अर्धे वाळले की लगेच अशा त्याच्या थप्प्या लावायच्या असतात, त्यामुळे ते जास्त असे छान राहतात गोलच, वाकडे तिकडे होत नाही. तर हे सर्वांना माहीतच असेल. तर चला ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे, तर मी एवढी घाई का करत आहे मुलांना आणि आम्हाला कुठे जायचं आहे ते पण मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. सो बघत राहा आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना. Bye bye.